नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, अनालायझरचं ॲप डाउनलोड करा. पहलगामला झालेल्या अतिरेकी आतंकवाद्यांच्या हल्ल्याच्या नंतर जी काही परिस्थिती उद्भवली त्याच्यातल्या वेगवेगळ्या पैलूंवरती आपण चर्चा करतो, तसे व्हिडिओ समोर ठेवतो आहोत. एक जो विषय वारंवार चर्चेचा आलेला आहे की तिथलं पर्यटन गेल्या 4 वर्षामध्ये अतिशय मोठ्या प्रमाणामध्ये काश्मीरमध्ये पर्यटन वाढलेलं होतं, तिथे अर्थचक्राला गती मिळाली होती, हा मुद्दा समोर आलेला आहे. आम्ही त्याचा यापूर्वी पण उल्लेख केलेला होता. आता असं एक लक्षात येत चाललेलं आहे वेगवेगळ्या टूर ऑपरेटर्सशी आणि त्या ठिकाणी जे व्यवसाय करणारे होते, आपल्याकडे पर्यटनाचा व्यवसाय करणारे, या सगळ्यांशी आम्ही गेले 2 दिवसापासून चर्चा करतो आहोत. ह्याच्यातून जो एक पुढं मुद्दा येतो आहे की जो सर्वसामान्य लोकांना करता येण्यासारखा आहे. एक भाग कसा आहे की सरकार त्याच्या पातळीवर जे करतंय, आर्मी म्हणजे सैन्यबळ त्यांच्या सैन्य दल त्यांच्या पातळीवरती काही करेल, दीर्घकालीन काही तिथे कारवाई होईल, ह्या सगळ्या वेगळ्या गोष्टी आहेत. पण सर्वसामान्य माणसाच्या हातातली कुठली गोष्ट आहे तर आता आपण गेली 5 वर्ष प्रत्यक्ष त्या ठिकाणी जाऊन ज्या पद्धतीचं पर्यटनाला चालना देऊन दाखवली होती, हे तुम्हा आम्हा सर्वसामान्य माणसांच्या पर्यटकांच्या हातातली गोष्ट होती. आता जो पर्याय आम्ही तुमच्या समोर ठेवतो आहोत की ह्या प्रत्यक्ष काश्मीरच्या ऐवजी काश्मीरच्या आजूबाजूला जी पर्यटन स्थळं आहेत, जी हिमाचल प्रदेशमध्ये आहेत, उत्तराखंडमध्ये आहेत. उत्तराखंडमधले तर ज्याला छोटा चारधाम म्हणतात, म्हणजे गंगोत्री, यमुनोत्री, त्याच्यानंतर बद्रीनाथ आणि केदारनाथ, ह्या चारला मिळून छोटा चारधाम यात्रा अशी म्हणायची पद्धत आहे. त्या ठिकाणी संरचनांची खूप मोठी कामं गेल्या काही वर्षांमध्ये गडकरी यांच्या कल्पनेतून समोर आलेली होती आणि प्रत्यक्ष साकार झालेली आहे. म्हणजे त्या ठिकाणी खूप परिस्थिती पर्यटनाच्यासाठीची आता अनुकूल आधीपेक्षा. अजूनही नैसर्गिक आपत्तीची आव्हानं आहेत, तशा आपत्तींना तोंड द्यावं लागते, ही सगळी गोष्ट खरी आहे. मुळात हिमाचल हा डोंगरच हा संपूर्णच्या संपूर्ण अशा पद्धतीचा आहे की त्या ठिकाणी भूस्खलन होणं आणि त्या निमित्तानं जमीन घसरणे आणि असंख्य गोष्टी किंवा नदींना ज्या पद्धतीचे पूर येतात, तर ते सगळं आव्हानं आहेतच. पण ह्या सगळ्यावरती मात करून हिमाचल प्रदेश, उत्तराखंड या ठिकाणी जी सगळी पर्यटन स्थळं आहेत किंवा नेपाळमधलं पशुपतीनाथ, ह्या सगळ्या पर्यटन स्थळांना काश्मीरला पर्याय म्हणून किंवा अगदी काश्मीरला पर्याय म्हणून जम्मूमधली पण काही चांगली जी स्थळं आहेत जी फारशी एक्सप्लोर झालेली नाहीत किंवा समोर आलेली नाही. दुसरा एक जो भाग आहे तो थोडासा वेगळा मुद्दा आम्हाला तुमच्या समोर ठेवायचा आहे की पूर्ण ईशान्य भारत आणि त्याच्यामधल्या सेवन सिस्टर असा शब्द खरं तर आधीच आहे, पण नंतरच्या त्याच्या सिक्कीमला जोडून अष्टलक्ष्मी असा एक फार चांगला शब्द मोदींनी वापरलेला होता. आता आपण त्याला अष्टलक्ष्मी म्हणूयात. सिक्कीम सगट ईशान्य भारतातली 7 राज्य आणि सिक्कीम 8वं, असे ह्या अष्टलक्ष्मी ज्या आहेत ह्यांचा पर्यटनासाठी अगदी भूतानला आणि नेपाळसारख्या 2 राष्ट्रांना सुद्धा आपल्याला ह्याच्यामध्ये घेता येऊ शकेल. आणि हे सगळं मिळून आपल्याला काश्मीरला पर्याय म्हणून एक त्या हिमालयाच्या सगळ्या परिसरामध्ये पर्यटनाला कशा आणि कुठल्या पद्धतीनं चालना देता येऊ शकते. अजून एक त्याच्यातला फार महत्त्वाचा घटक आहे की जे काश्मीरच्या बाबतीत केलं गेलेलं होतं, काश्मीरमधले गालीचे असो, पश्मिना शाल असो, या सगळ्याला चालना भेटावी म्हणून एक खूप मोठ्या प्रमाणामध्ये दिल्लीमध्ये तुम्ही ते निवडायचं जे तुम्हाला आवडलेली वस्तू आहे आणि ती तुम्हाला घरपोच पाठवल्या जाईल आणि पैसे तुम्ही कॅश ऑन डिलिव्हरी, म्हणजे बऱ्याचदा तुम्ही बाहेर, तेव्हाची गोष्ट ही जुनी मी तुम्हाला सांगतो, म्हणजे जवळपास 20-25 वर्षापूर्वीची गोष्ट आहे. आता तर ते सहज सोपं झालेलं आहे, कारण की तुम्ही ऑनलाईन पेमेंट करू शकता किंवा त्या वस्तू तुमच्याकडे आल्याच्यानंतर असं सगळं प्रत्यक्ष दिल्लीमध्ये जे केलं गेलेलं होतं, आता त्याला पर्याय म्हणून पूर्ण ईशान्य भारतामध्ये जर तुम्ही पर्यटनाला जोडून अशा ज्या काही बाकीच्या वस्तू किंवा अगदी बांबूचं फर्निचर असो किंवा बांबूची खेळणी असो किंवा बाकी तिथले स्थानिक काही कारागिरी असो, काही वस्त्र अप्रतिम पद्धतीची विणण्याची कला आहे, त्या कमळाचे जे देठ आहे त्या कमळाच्या देठांपासून त्याचे धागे तंतू काढले जातात आणि त्याच्यापासून वस्त्र विणण्याचं एक फार अप्रतिम अशी कला आहे. अशा कितीतरी गोष्टी आहेत ज्याच्याकडे आपलं फारसं लक्ष गेलेलं नव्हतं. आता या सगळ्या पुलवामा त्या पहलगामच्या हल्ल्याच्या नंतर काश्मीरला न जाता पर्यटकांनी जर आपलं प्रायोरिटी डेस्टिनेशन जास्तीत जास्त करून पर्यटकांनी ह्या सगळ्या त्याला पर्याय असलेल्या हिमालयातल्या ज्या बाकीचे ठिकाणे आहेत यांच्याकडे जायचं ठरवलं तर दोन गोष्टी साध्य होतील. एक तर जो धडा प्रत्यक्ष ह्या कट्टरपंथी यांना शिकवायचा आहे तो साधला जाईल. दुसरी गोष्ट म्हणजे एकदा पर्यटकांची संख्या प्रचंड प्रमाणात आता कमी झालेलीच की प्रशासनावरचा जो बाकीचा जो ताण आहे तो कमी होऊन फक्त त्यांचं लक्ष तिथल्या पूर्णपणे दहशतवादांचा बिमोड करण्याच्या दृष्टीनं किंवा पाक POK Pak occupied Kashmir आपल्याकडे घेण्याच्या दृष्टीनं किंवा तिथली जी काही प्राचीन मंदिरं आहेत, जसं मार्तंडा सूर्य मंदिरला आम्ही गेलो होतो आणि त्या परिसरातली काही कामं अजूनही राहिलेली आहेत. अभिनव गुप्ताची गुहा आहे तिथे, त्या पण तो परिसर, अशी कितीतरी कामं काश्मीरमधली प्रलंबित आहेत. किंवा शंकराचार्यांची जी टेकडी आहे आणि त्या ठिकाणी जे मंदिर आहे तिथले काही कामं, असे कितीतरी कामं राहिलेली आहेत. दल सरोवरातल्या परिसराच्या विकासाची काही कामं, अशा कितीतरी गोष्टी राहिलेल्या आहेत ह्या काळात, त्या पण करता येतील. म्हणजे एकाच वेळीस धडा शिकवता येईल या सगळ्या कट्टरपंथीय हिरव्यांना. दुसरी गोष्ट म्हणजे त्या ठिकाणची कामं करता येतील. तिसरी गोष्ट म्हणजे प्रशासनावरचा ताण हलका होईल. चौथी महत्त्वाची गोष्ट म्हणजे ह्या निमित्ताने त्याला पर्याय म्हणून जसं आता व्हॅली ऑफ फ्लॉवर्स अतिशय सुंदर असं ठिकाण आहे. उसंतवाणी पहलगामचे सांडतसे रक्त विरोधींना फक्त खून वाटे. आतंकवादाला नाही म्हणे धर्म लपविती वर्म कट्टरांचे. काश्मीरात झाला साधा गोळीबार आतंकी आधार नाही त्याला. 28 मेले सहज आगदी मदत नगदी करू त्यांना. लिब्रांडू म्हणती घटना ही साधी हिरविना व्याधी पाकिस्तानी. शांतिदूत सारे इस्लामचे बंदे भाजपाचे धंदे आहेतही. कांत विरोधींच्या मेंदूत कहर हिरवे जहर भरलेले, हिरवे जहर भरलेले. ह्या सगळी ठिकाणं विकसित जर आपण करू शकलो तर ऋषिकेश हरिद्वारपासून जो सगळा तो प्रदेश सुरू होतो म्हणजे आपल्याला, आणि जो ईशान्य भारत अष्टलक्ष्मी जो प्रदेश सगळा पूर्णपणे पर्यटनाच्या दृष्टीनं फार कमी त्या ठिकाणी काम झालेलं आहे. एकतर तिथल्या संरचना म्हणजे रस्ते आणि बाकीचे गोष्टी किंवा विमानतळं किंवा रेल्वेचं तर जाळं अतिशय कमी आहे, स्वाभाविक आहे कारण की तो प्रदेश दुर्गम आहे, डोंगराळ आहे. पण त्या सगळ्यावरती मात करून त्याच्यातली जी ठिकाणं, मेघालयसारखं अतिशय शांत असलेलं राज्य, मेघालय वसतिगृह म्हणून वेगवेगळ्या ठिकाणी जो प्रयोग चालू झालेला आहे आणि तिथली मुलं मुली त्यांना आपण आपल्याकडे आणून शिकवतो आणि नंतर त्या परत तिथे वापस जातात. अशा कितीतरी गोष्टी आपल्याला ह्या निमित्तानं करता येतील आणि त्याच्यातून दोन्ही गोष्टी होतील. दुसऱ्या ठिकाणच्या पर्यटन स्थळांचा पण विकास होईल आणि त्यांना जो धडा शिकवायचा ते पण होईल. आपण एक सर्वसामान्य नागरिक म्हणून हे करू शकतो की आपल्याला काश्मीरला पर्याय म्हणून जी पर्यटन स्थळं आहेत त्यांच्याकडे आपण लक्ष देऊयात. इथेच थांबूयात. धन्यवाद.